जमात-ए-इस्लामी हिंद कल्याण शहराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील कल्याण येथील भानू नगर प्लॅटिनम हॉलमध्ये ईद मिलन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सदर ईद मिलनमध्ये हिंदू, शीख, ख्रिश्चन, जैन, बौद्ध आणि ब्रह्मकुमारी संघटनेसह विविध समाज आणि संघटनांचे लोक सहभागी झाले होते. कार्यक्रमात स्कॉलर ऑफ कम्पेरेटिव्ह रिलिजन औरंगाबादचे नौशाद उस्मान यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी पाहुण्यांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि काही नॉन मुस्लिम्समध्ये ईद उल अझा अर्थात बकरी ईद विषयी पशु कतल आणि कुर्बानीतला फरक तसेच अन्य गैरसमज बाबत बोलले व ईदचा उद्देश स्पष्ट केला. कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते, धार्मिक अभ्यासक, विविध संस्थांचे अधिकारी, तज्ज्ञ, वकील सहभागी झाले होते. जमात-ए-इस्लामी हिंद कल्याण शहराच्या पदाधिकाऱ्यांनी पाहुण्यांचे स्वागत केले आणि ईदच्या शुभेच्छा दिल्या. उपस्थितांनी मेजवानीचा देखील भरपूर आनंद लुटला. यावेळी कल्याण जिल्हा कोर्ट बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश जगताप, सुप्रसिद्ध डॉक्टर अमित धर्माधिकारी तसेच संत तुकाराम महाराज यांचे 10वे वंशज व अग्निशमक दलाचे दामोदर वांगर, कल्याण गुढीपाडवा नियोजन समितीच्या पुष्पा टाकाळकर मॅडम यांच्यासह विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांची उपस्थिती दिसून आली.
केले जात होते दर्गे. मौलाना मौदुदी यांनी तर अशा प्रकारे आस्ताना हा शब्द वापरला की आस्थानावर कापलेला बळी देणं ही अंधश्रद्धा आहे. बळी आणि कुर्बानीमध्ये काय फरक असतो? बळी माणसाच्या नावाने दिलेला असतो, उपासाला चढवलेला असतो. कुर्बानी उपासाच्या नावाने दिलेली असते, माणसाला खायला दिलेली असते. बळी जो असतो तो त्या उपासाला चढवला असतो. त्याचा तिथला जो मौलवी, मुजावर किंवा जो काही पुरोहित असतो तो काय करतो, 5 मिनिटं राहिले म्हणते, तो काय करतो, सगळी कुर्बानी घेऊन टाकतो. आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये फक्त खूर देतो, खूर, खूर शिवाय काय भेटत नाही. कुर्बानीमध्ये मौलवीचा वाटाच नाही. मौलवी लोकांना वाईट वाटून घेऊ नका तुम्ही.
सगळ्या धर्मांचा एकत्रित इथे सहभाग होता. मराठी लोक होती, हिंदी बोलणारी लोक होती. आणि आतापर्यंत आम्ही हिंदू धर्माबद्दल भगवद्गीता वाचली, हिंदू धर्माबद्दल आम्हाला माहिती आहे. आज आम्हाला कुराणबद्दल पण शिकायला मिळालं आणि मुस्लिम धर्माबद्दल पण बऱ्याचशा गोष्टी कळल्या ज्या आतापर्यंत माहीत नव्हत्या. कम्युनल हार्मोनीसाठी जे या संस्थेने जमात इस्लामी हिंद जे कार्यक्रम घेतलेला आहे त्याचं फार छान आम्हाला
म्हणजे काही असे प्रश्न जसं मौलानाने मगाशी सांगितले की गैरसमज म्हणजे इतर धर्मांमध्ये होती, त्यातली काय तुम्हाला म्हणजे असं आढळली का? म्हणजे ह्या पूर्ण म्हणजे संभाषणामध्ये मग किंवा ह्या शिबिरामध्ये कुठे असं कळलं का, म्हणजे की हा मी असं बघितलेलं पण तसं इथे येऊन समजलं की तसं नाही?
सर, बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या. म्हणजे एक तर की आपला जो हा प्रयास आहे हा कम्युनल हार्मनीसाठी आहे. म्हणजे आपण मुसलमानांच्या मनामध्ये, हिंदूंच्या मनामध्ये म्हणा किंवा ओव्हरऑल जे सरांनी सांगितलं शेवटी की एक बरेचसे गैरसमज असतात की ते सगळे धर्मांतर करणार आहेत किंवा मग बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या, हिंसाच्याबद्दल त्यांनी सांगितलं. तर असा त्यांचा हेतू नाही आहे. म्हणजे या संस्थांचा हेतू आहे की सगळ्यांनी एकत्रित येऊन कम्युनल हार्मनीसाठी काम करणं. तर हे सगळे गैरसमज
काय आहे किंवा कुर्बानी नेमकं काय आहे आणि बळी आणि कुर्बानी याच्यातला फरक काय आहे हे लोकांना माहीत नसतं. लोकांना वाटतं की बा हे जसं बळी वगैरे देतात नवसाला वगैरे तशाच प्रकारचा एक कुर्बानीचा प्रकार आहे का, तर नाही. जे अंधश्रद्धेच्या विरोधात जे चळवळ चालवली प्रेषित इब्राहिम यांनी 4000 वर्षापूर्वी इराकमध्ये, त्याची ही एक प्रकारचं प्रतिकात्मक हे जे आहे ती परंपरा आहे. ते बकरे सोडले जातात आणि ते जे बळी दिले जातात ते हराम आहे इस्लाम धर्मामध्ये, ती अंधश्रद्धा आहे. ते बकरे ईदचे बकरे कोणत्या मस्जिदीत नेऊन किंवा दर्ग्यावर नेऊन कुर्बानी दिली जात नाही, ती घरच्या घरातच केली जाते किंवा इतर ठिकाणी केली जाते. आणि या कुर्बानीचे वाटे हे गोरगरिबांना तिसरा भाग जो आहे तो वितरित केला जातो. बळीचं असं नसतं, पूर्ण उपवासाला चढवला जातो. आणि अशा प्रकारच्या अनेक काही गैरसमजुती आहेत ते दूर करण्यासाठी जो आहे ते एक प्रकारचा हा एक प्लॅटफॉर्म होता. जमात-ए-इस्लामी हिंद हा कार्यक्रम ईद मिलन यांनी आयोजित केला, जेणेकरून गैरसमजुती दूर व्हाव्यात, मनोमिलन व्हावं म्हणून हे ईद मिलन होतं.
सर, सर्व धर्म समभाव ह्या उद्देशाने ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली सर्व धर्म समभाव म्हणण्यापेक्षा सर्व मानव समभाव असं मी म्हणेल, कारण दोन धर्म समान नाही आहेत, एकाच धर्मातले दोन संप्रदाय सारखे नाही आहेत. कोणी उभा टिळा लावा म्हणते, कोणी आडवा लावा म्हणते, कोणी अशी नमाज पडा म्हणते, कोणी अशी नमाज पडा. मतभेद आहेत परंतु मनभेद नसले पाहिजे. ठीक आहे, तुमच्या तुमच्या धर्माचा तुम्ही माना, संविधानानं तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु माणूस म्हणून जे काही आपल्यामध्ये कॉमन गोष्टी आहेत त्या कोणत्या आहेत आणि त्या एकमेकांना समजून घ्यायचं, एकमेकांची संस्कृती, एकमेकांची विचारधारा समजून घ्यायची, म्हणून यासाठी हा कार्यक्रम आहे.
आज या कार्यक्रमाला येऊन आम्हाला खूप चांगलं वाटलं. एकतर आम्ही कल्याण डोंबिवली फायर ब्रिगेडमध्ये कामाला आहे आणि मानवसेवा करणंच हे आमचं पहिलं काम आहे. दुसरी गोष्ट, संत तुकाराम महाराजांचे 10वे वंशज असल्यामुळे धर्मभेद न मानणारे आम्ही माणसं आहोत. आणि ह्या कार्यक्रमाला जे म्हणजे आमचा जो समज होता तो समज पूर्णपणे निघून गेलेला आहे. खूपच चांगला कार्यक्रम झाला आणि कुर्बानी कशाकरता देतात त्याचा अर्थ काय आहे हे समजले. या कार्यक्रमाला आम्हाला बोलवल्याबद्दल संस्थेचे आम्ही आभार मानतो. एवढंच बोलून मी थांबतो.
बघा, या देशामध्ये विविधता आहे, विविधतेमध्ये एकता आहे सगळ्यात महत्त्वाचं. आणि सध्या इस्लाम धर्माबद्दल द्वेष, भेदभावाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न राजकारण्यांकडून केला जातो.
ना हिंदू खतरे में है, ना मुसलमान खतरे में है, इनकी कुर्सी खतरे में है. इसके लिए ये लोग आपस में जो भाईचारा है हे खतम करने के तुले आहे आणि हे होऊ नये म्हणून यावेळी जो काही वातावरण निर्मिती केली गेली, हिंदू मुसलमान यांच्या दंगली पेटवण्याचा जो काही प्रयत्न केला गेला लोकसभेच्या यामध्ये मटणावरनं म्हणा किंवा वेगवेगळ्या कारणामुळे, आणि ह्यावेळेस एवढे आपण सुज्ञ झालेलो आहोत की राजकारणी काय आहे ते आपल्याला कळलेलं आहे आणि आपण जो माझा जवळचा कोणी आहे तो माझ्यासाठी धावून येणार आहे. इब्राहिम असेल, अहमद असेल, कोणी असेल, माझा शेजारी राहणारा तो मला या ठिकाणी वाचवण्यासाठी येणार आहे, किंवा एखादा संतोष असेल, गुलाब असेल, तो त्याला वाचवण्यासाठी जाणार आहे. हे आता लोकांच्या लक्षात यायला लागलेले आहे आणि त्यामुळे राजकारण्यांपासून सावध आपण सर्व झालेलो आहोत, होत आहोत आणि ही काळाची गरज आहे, ही संविधानाची गरज आहे. प्रत्येक समाजामध्ये आपल्याला काहीतरी वेगळं बघायला मिळतं. आज या ठिकाणी येऊन खूप काही शिकायला मिळालेलं आहे. जसं की आपल्याला सांगितलं जातं की सद्भावना आहे, प्रेम आहे, हे आपल्याला इथे आल्यानंतर कळतं की आणि एरवी आपल्याला सांगितलं जातं की हा धर्म असा आहे, हा धर्म तसा आहे, परंतु वास्तवात तसं नाही. प्रत्येक धर्म हा सद्भावना शिकवतो, शांती शिकवतो आणि एकता शिकवतो, हे या ठिकाणी येऊन समजलेलं आहे.
शिल्पा टाकळकर, कल्याणची फायनान्शियल ॲडवायझर आहे आणि 350+ फॅमिलीजसाठी मी काम करते. आज इथे कल्याणमध्ये प्लॅटिनम बँक्वेट हॉलला आपल्या मुस्लिम बांधवांतर्फे ईद मिलनचे कार्यक्रम होतं. त्या कार्यक्रमात आम्हाला आमंत्रित केलं होतं. मी हा कार्यक्रम पहिल्यांदाच नाही अटेंड करत आहे. गेले 4-5 वर्षापासून मी हे कार्यक्रम अटेंड करते आणि बऱ्याचशा फॅमिलीजसोबत माझे working relations, family relations develop झालेले आहेत आणि खूप छान पद्धतीने आमचे एकमेकांसोबतचे काय म्हणतात संवाद आहेत किंवा घरोबासारखं आहे. तर आजचा कार्यक्रम खूप सुंदर झालेला आहे आणि इथे जाती धर्मच्या व्यतिरिक्त राहून माणूस म्हणून माणसाला किंमत दिली जाते आणि त्याचा खूप आनंद होतो. तर पुन्हाही आम्ही पुढच्या कार्यक्रमातही हजर असू. धन्यवाद.
ओके, मेरा नाम विशाल कदम है. मैं पेशे से करियर काउंसलर और ट्रेनर हूँ और मुझे इनविटेशन दिया गया था, मेरे दोस्त है नसीम सर, उन्होंने इनविटेशन दिया था कि यहाँ पे हमारा हर साल में ऐसा प्रोग्राम होता है जहाँ पे भाईचारे के बारे में बताते हैं और मुस्लिम जो समाज के जो मैसेजेस है जो बाहर जाते हैं उसके बारे में मुझे मालूम पड़ा आज अच्छी तरीके से कि कैसे उस मैसेजेस को एडिट किया जाता है और किस प्रकार से कुछ गलत फहमियाँ फैलाई जाती है. तो आज जो स्पीकर भी थे, नौशाद भाई थे, उन्होंने जो औरंगाबाद से आए हुए थे, उन्होंने बहुत सारी जो हमको मिसअंडरस्टैंडिंग होती है बाकी मजहब के लोगों को, वो सब उन्होंने दूर की. और मुस्लिम धर्म भी ऐसा ही धर्म है जो भाईचारा ही चाहता है. वो बहुत अच्छा मैसेज आज हमको मिला है. और जो गलत फहमियाँ हो रही है वो सबने व्हाट्सअप के मीडिया पे या जो मीडिया पे आते फॉरवर्ड किए मैसेज पे ध्यान नहीं देते हुए, अगर आप थोड़ा पढ़ाई पढ़ोगे कुछ मजहब के बारे में तो ज़्यादा अच्छा होगा. और हम जो चाहते हैं वही मुस्लिम धर्म के सब लोग भी चाहते हैं. तो ब्रदरहुड सब जगह पे है, हमको जब सब साथ में रह के मिलना है और गलत रूमर्स पे ध्यान नहीं देना है. Thank you.
2024 या कार्यक्रमात मला बोलवल्याबद्दल पहिले मी त्या संस्थेचे आभार मानतो. इथे आल्यानंतर मला बरंच काय कळलं का कुर्बानी म्हणजे काय, कुर्बानी काय आणि कुर्बानीबद्दल एक काहीतरी वीज काय ना काहीतरी अशा एक अफवा आहेत का, त्याच्यानंतर कळलं मला का नाही, कुर्बानी म्हणजे आज मुस्लिम समाजात जी दिली जाते ती त्या हिशोबाने त्यांच्या त्यांच्या धर्माच्या हिशोबाने वगैरे तशी योग्यच आहे. तर त्याच्यात काही गैर वाटण्यासारखं काही नाही आहे. काय आणि खूप चांगला कार्यक्रम इथे ऑर्गनाईज केला. आमचे प्रचंड हिंदू बांधव इथे आले, मोठ्या संख्येने आमचे हिंदू बांधव इकडे आले, आमच्या भगिनी आल्या, बरेच लोक, म्हणजे आज हॉल पूर्ण भरलेला होता. काय तर मला इथे बोलवलं त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. आणि असेच यांनी कार्यक्रम राबवले आणि आम्हाला बोलवलं तर आम्ही प्रत्येक कार्यक्रमात हजर राहू. धन्यवाद.